राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
सर, हा सप्ताह किती वर्षापासून चालू आहे?
आज श्री संत
हा सप्ताह किती वर्षापासून चालू आहे?
आज श्री संत सावता महाराज यांची सहजीवन समाधी सोहळा या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. त्यालाच आपण पुण्यतिथी असंही म्हणतो. जवळपास सातशे तीस सावी ही पुण्यतिथी आहे आणि जामनेरला जर आपण विचार केला तर अनेक वर्षांची परंपरा, जवळपास शंभर वर्षाच्या पूर्वीपासूनची ही परंपरा आहे की जी अखंडपणे या ठिकाणी सुरू आहे. या अखंड परंपरेमध्ये सात दिवसांचा सप्ताह जरी असला तरी आठव्या दिवशी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी संपूर्ण गावाला दिला जातो. जवळपास तीस गव्हाची पोती या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये दळून वाटली जातात आणि सर्व घरोघरून पोळ्या तयार करून या ठिकाणी जमा केल्या जातात. त्याचबरोबर तो महाप्रसादाचा जो काही लाभ आहे तो लाभ आजूबाजूच्या गावातील बऱ्याच व्यक्ती या ठिकाणी घेतात. आमच्या जामनेर परिसरातील जी खे खेडी लागून आहे त्या खेड्यातील लोकंसुद्धा या ठिकाणी महाप्रसादासाठी येतात आणि त्या महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला दिसतात. महाराजांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीचा जो काही मरितार्थ आहे, परितार्थ आहे, तो चरितार्थ घेऊन आम्ही त्यांचं पायीक होण्याच्या दृष्टिकोनातून जी काही सेवा या ठिकाणी दिली जाते ती प्रामुख्याने त्यांचा स्मरण करून या ठिकाणी सेवा अखंडितपणे सुरू असलेली आपल्याला दिसते. बऱ्याच प्रमाणात हा जामनेरचा जो काही महाराजांच्या संत सावता पुण्यतिथीनिमित्त हा जो काही सप्ताह आहे हा सप्ताह प्रचलित आहे. चांगल्या प्रकारचं त्याला गुडविल प्राप्त झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आठ दिवस कीर्तनाचा लाभ या ठिकाणी घेतात. त्याबरोबर सकाळी काकडा आरती होते, त्याचाही लाभ मोठ्या प्रमाणात घेतला जातो. अशा प्रकारे संध्याकाळी हरिपाठ घेऊन आठव्या दिवशी गोपाळ काला जो काही आपण म्हणतो काल्याचं कीर्तन होऊन या सोहळ्याची समाप्ती त्या ठिकाणी केली जाते.
आज संध्याकाळी साडेआठ वाजता.
आज संध्याकाळी साडेआठ वाजता काल्याचं कीर्तन आयोजित केलेलं आहे. तरी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गोपाळ काल्याचा या ठिकाणी लाभ घेतील. काल्याचं कीर्तन आपण त्याला म्हणतो, त्याचा लाभ ते घेतील. अशा प्रकारे भक्तिभावाने हा संजीवन समाधी सोहळा संत सावता महाराज यांचा या ठिकाणी पूर्ण केला जातो.
सावता महाराज पुण्यतिथी निमित्त आपण काय सांगाल?
संत शिरोमणी सावता महाराज यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने राज्यभर, देशभर ज्या ठिकाणी सामाजिक बांधव आहेत, सर्व समाजातील सर्व जे वारकरी आहेत, विशेष करून जे सर्व भक्तगण आहेत, त्यांनी ते अतिशय हे भजन, कीर्तन, प्रभू नामस्मरण, सप्ताहाचं आयोजन करून या ठिकाणी ती साजरी केली जात आहे. संत शिरोमणी सावता महाराज खरं म्हणजे एक मोठी देण महाराष्ट्राला संत समाजातून त्या ठिकाणी झालेली आहे. त्यांची शिकवण, त्यांचे उपदेश आपल्याला मला वाटतं अनाकलनीय आहे. म्हणजे अनेक वर्ष, अनेक युगं टिकणारे असे त्यांचे सगळे उपदेश, त्यांचे मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि म्हणून सर्वच मोठ्या प्रमाणात जामनेर शहरामध्ये तर आज हजारोच्या संख्येने सगळे भक्तगण एकत्र होत आहेत. मोठा हरिनाम सप्ताहाचे सांगता या ठिकाणी आहे आणि मोठं एक भोजनाचा विशेष म्हणून प्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी आयोजित केला जातो. सालाबादाप्रमाणे तो यावर्षी आहे. म्हणून आज आम्ही मोठ्या भक्तिभावाने त्यांची पुण्यतिथी, त्याचं पुण्यस्मरण या ठिकाणी करतो आहोत.